नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण गेले महिना दोन महिने शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील सर्व घडामोडी, सर्वच पक्षाच्या घडामोडी आपण आपल्या चॅनलमार्फत दाखवत होतो. राजकीय निवडणुकीची सर्व धामधूम आपण आपल्या चॅनलवर पाहिलेली आहे आणि आता जे या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील पुन्हा निवडून आलेले आमदार सिद्धार्थ शिरोळे आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याशी आपण खरं तर त्या दिवशी एक दोन मिनिटाची बाईट आपण घेतलेली होती, ज्यावेळेस हे आतमध्ये मतमोजणी ठिकाणी विजय झाल्यानंतर आलेले होते. पण आज थोडेसे दोन तीन प्रश्न आपण त्यांच्याशी थोडंसं डिटेल बोलणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिलं मला सांगा की तुमच्या दृष्टिकोनातनं ही जी निवडणूक आहे, ही पंधरा दिवस अर्ज दाखल केल्यानंतर ते विजय होईपर्यंत काय वाटली तुम्हाला?
नाही, मला सर्वप्रथम बातमी डॉट इनचं पण मनापासून अभिनंदन करायचे, आभार मानायचे आहेत. तुम्ही खूपच सुंदर पद्धतीने सातत्याने आपण जी कव्हरेज देत होता आणि एकंदरीतच तुमचा जो काही या मतदारसंघाचा जो आलेख आहे त्याचा मला नक्कीच अभिमान वाटतो, कारण आपण खरंच छान पद्धतीने राजेशजी कव्हर केला. तुमच्या आणि तुमच्या टीमचा मी पहिले मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आणि आपण पाहिलंच की एक ऐतिहासिक असा निकाल हा शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. पंचावन्न टक्के मतं ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला शिवाजीनगर मतदारसंघाच्या नागरिकांनी ही मतं दिलेली आहेत. मला वाटतं हा एक ऐतिहासिक निकाल आहे. आणि तुम्ही बघितलं समजा तर निवडणूक सुरू झाल्यापासनं ते निवडणूक वीस तारखेपर्यंत जो टेम्पो होता तो सातत्याने वाढत गेला.
बरोबर आहे.
तुम्ही सुद्धा राजेशजी बऱ्याचशा रॅलीज कव्हर करत होता.
Yes yes
in fact तुम्ही तर दोन तीन महिन्यापासून कव्हरेज करत होता, पण तुम्हाला पण जो चढता आलेख आहे तो आपण सुद्धा पाहिला असेल की ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना ही जास्तीत जास्त लोकांची लोकांच्या महिलांमध्ये फार पॉप्युलर झाली होती.
राईट.
महायुती सरकारच्याबद्दलची जी सेंटिमेंट आहे ती बदलत चालली होती. गेल्या पाच वर्षामध्ये जो काही मी प्रवास केला होता, वाड्या वस्त्यांमध्ये जो काही संपर्क ठेवला होता, जी काही विकास कामं केली होती त्याच्याबद्दलची चर्चा ही वाढत चालली होती. आणि कुठेतरी असं वाटत होतं की भूतो न भविष्य असा असा निकाल हा मतदारसंघाचे नागरिक देतील आणि तसंच झालं. मला वाटतं की खूप मोठी खूप मोठा मॅन्डेट हा शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा ह्यावेळेला महायुती आणि भारतीय जनता पार्टीला मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर मला पूर्ण म्हणजे भान आहे की खूप मोठी जबाबदारी ही शिवाजीनगर मतदारसंघाच्या नागरिकांनी भारतीय जनता पार्टी म महायुतीवरती व मला आमदार म्हणून त्यांनी आता सोपवली आहे. आणि मी एवढं आश्वस्त करू इच्छितो की आपल्या मतदारसंघामध्ये जी काही विकास कामं प्रलंबित आहेत ती सगळी अतिशय गतिमान पद्धतीने पुढच्या पाच वर्षात ही पूर्ण होतील आणि खूप मोठा संपर्क हा आमच्या महायुती आणि भाजपच्या माध्यमातून आम्ही पुढच्या काळात पण सातत्याने चालू ठेवू आणि राहिलेली प्रलंबित प्रश्न ही तर सोडूच, पण नवीन येणाऱ्या आव्हानाला सुद्धा आम्ही सगळे सामोरे जाण्यासाठी सज्ज आहोत असं आज मला नक्की विश्वास वाटतो.
भारतीय जनता पक्ष म्हणलं की हा सोसायटीचा पक्ष, तुमचा मतदार हा सोसायटी किंवा हाय सोसायटी असा एक लोकांमध्ये पूर्वीपासून होती, परंतु या मागच्या तीन चार महिन्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा आम्ही पाहिलं की आम्ही सातत्याने तुमच्याबरोबर होतो की तुम्ही झोपडपट्ट्यांमध्ये जे शिरलात, म्हणजे त्यावेळी तुमचा आरोप पण झाला की तुम्ही अजून नगरसेवकाच्या मोडमधनं बाहेर नाही आलात, पण त्या झोपडपट्ट्यांमध्ये शिरलात, बाकी चा वाडी वस्तींवर मध्ये गेलात की त्याचा फायदा झालेला नक्की दिसतोय का?
शंभर टक्के. बघा, मतदारसंघा पार्टीचा विस्तार करणं म्हणजे आपण सर्व प परिसरामध्ये आपला संपर्क ठेवणे, ज्या पद्धतीने आपण विकास कामं आपण जी जिथे जिथे जी गरज आहे त्या पद्धतीने विकास कामं तिथं शासनाच्या निधीतनं लावणे, अशा कॉम्प्रिहेन्सिव्ह पद्धतीने आम्ही जे काही पाच वर्षामध्ये प्लॅनिंग केलं, एक्झिक्युशन केलं, काम केलं, त्याच्यामुळं मला असं वाटतं की हा ऐतिहासिक निकाल आपल्याला पाहायला मिळाला. आणि नुसतंच ह्या तीन चार महिन्यात नाही, गेल्या तीन वर्षापासून साडेतीन वर्षापासून सातत्याने आम्ही सर्व सेवा वस्त्यांमध्ये फिरतोय आणि त्याच पद्धतीने आमचा जो भारतीय जनता पार्टीचा जो प जो पारंपरिक मतदार आहे त्यांच्यासुद्धा आम्ही सगळे संपर्क सातत्याने ठेवून आहोत. आत्ताच आमचे इथं सुनील पांडे आहेत, आमचे रवी साळेगावकर आहेत, आम्ही सगळेच जण सातत्याने आपल्या आपल्या भागामध्ये आपला संपर्क ठेवून जो काही ॲडिशनल जिथे आम्ही कमी आहोत तिथे आम्ही प्रवास करत राहिलो. म्हणून ह्याचा तुम्ही बघा की जिथे आमचा पारंपरिक मतदार आहे तिथे पण वाढ झाली आणि जिथे आम्हाला कमी मतं पडायची तिथे सुद्धा आमूलाग्र वाढ झाली.
वाढ झालेली आहे.
त्यामुळे कुठेतरी हा जो सगळीकडे जो सातत्याने संपर्क ठेवला आणि महायुती सरकार जे काही अडीच वर्षात त्यांचं जे आमूलाग्र काम होतं त्याचा कुठं हा परिणाम आहे आणि त्यामुळं हा ऐतिहासिक मॅन्डेट मिळाला.
लाडकी बहीण, पुन्हा आपण त्याच्यावर येऊयात बहिणींकडं. लोकसभेला झालेल्या मतदानापेक्षा विधानसभेला, आता आपल्या शिवाजीनगरचा नुसता जर अभ्यास केला तर लोकसभेपेक्षा विधानसभेला आठ हजार महिलांचे जास्त मतदान झाल्याची नोंद आहे. तर त्यामुळं लाडक्या बहिणींनी भावांना भरभरून यश दिलं आणि सावत्र भावांना दूर केलं <laughs> असं दिसतंय चित्र, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं की मै सर्व महिला वर्गाचा मी सर्वप्रथम खूप कृतज्ञता व्यक्त करतो त्यांची, कारण त्यांनी महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवला. ज्या भावनेने ही लाडकी बहीण योजना आम्ही मुख्यमंत्र्यांनी आमच्या सरकारने जी ज्याची अंमलबजावणी केली ती कुठं तर महिलांना भावली, त्यांना विश्वासार्हता वाटली की ही महायुतीची सरकारच अशा प्रकारची योजना ही सातत्याने पुढे चालू ठेवू शकते आणि अजून कल्याणकारी योजना हे आणू शकते. आणि त्यामुळं त्यांनी ह्या आत्मीयतेने ज्या आत्मीयतेने मतदान केलं आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये म आम्ही महिलांसाठी ज्या ज्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम करू, कल्याणकारी योजना आणू, त्या त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी ते ते करण्यासाठी आम्ही नक्कीच पूर्ण प्रयत्न करू आणि आम्हाला विश्वास आहे की खूप आमूलाग्र बदल हे येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण सर्व क्षेत्रांमध्ये करून दाखवू.
पंधराशेवरनं आपण एकवीसशे देण्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, परंतु याच्यामध्ये सुद्धा आता निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ज्या महिलांची अप्रूव्हल झालेली कामं जे होतं त्यांचा कधपर्यंत त्यांना सुरुवात होईल?
लगेच आपण आता सरकार स्थापना झाली की तातडीने जिथे जिथे प्रश्न आहेत, आमच्या सर्व आता एवढा मोठा नेटवर्क झाला आहे, एवढा मोठा परिवार आमच्या भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा मतदारसंघामध्ये आता विखरलेला आहे की त्यामुळं आम्ही त्या पद्धतीने सगळ्यांकडनं माहिती घेऊन जिथे जिथे अडचणी ती तातडीने आम्ही शासनासमोर मांडू आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळेल हे ह्यासाठी तर आम्ही संकल्पबद्ध आहोतच, पण आम्ही त्याला पूर्णत्वाला पण लवकरात लवकर नेऊ.
मित्रांनो, हे होते शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातले दुसऱ्यांदा पुन्हा निवडून आलेले आमदार सिद्धार्थ शिरोळे. वेळोवेळी आपण त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत. आणि आणखीन एक विषय की आम्ही आमच्या चॅनलवर एक स्पर्धा ठेवली होती, कोण होणार शिवाजीनगरचा आमदार, तर त्याचा रिझल्ट आहे आपल्याकडे. तुमच्या हाताने ते लकी ड्रॉ काढायचे आहेत, ते पुढच्या काळात आपण एक दोन चार दिवसात करूयात आणि तुमच्या हस्ते ते जे विनर असतील त्यांनाही बक्षीस तुमच्याच हस्ते तुमच्या ऑफिसवर आपण देणार आहोत. त्यामुळं महिलांनी टेन्शन घेऊ नका. जे जे कोणी असतील, महिला पुरुष जे कोणी विनर असतील, आपण त्यांना पाच बक्षिसं देणार आहोत, आमदारांच्या हस्ते देणार आहोत आणि त्यांच्या हस्तेच लकी ड्रॉ काढणार आहोत. त्यामुळे आपलं चॅनल बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल बघत राहा. धन्यवाद आमदार साहेब, धन्यवाद.
Thank you.
Thank you.